मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेवरती सध्या प्रेक्षक हे खूपच मोठ्या प्रमाणात भडकलेले आहेत. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेमध्ये जयंत याचे क्रूरपणा सतत मालिकेत दाखवला जात आहे. जयंत याचे जान्हवीला प्रत्येक एपिसोडमध्ये छळ करण्याचे दाखवण्यात येत आहे. पण आता हेच प्रेक्षकांना बिलकुल पडलेलं नाहीये. पण आता हेच प्रेक्षकांना बिलकुल पटत नाहीये. प्रेक्षक या त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत. जयंतचं काहीतरी बंदोबस्त करा, आत्ताची लहान मुलं सुद्धा अशी वागत नाही. या पात्राला मालिकेतून ताबडतोब काढून टाका, खूपच बोर करतोय, सतत तो चिडलेलाच असतो का? आत्ताच्या काळात कोणती मुलगी एवढं सहन करणार नाही, हे जरा जास्तच होतंय. आमची लहान मुलं पण मालिका बघतायत, त्यांनी पण असंच आदर्श घ्यायचं का? यांसारख्या कमेंट्स करत प्रेक्षक लक्ष्मी निवास मालिकेवरती भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मी निवास मालिका पाहता का? तसेच या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.